नमस्कार, मी Prakash Mahajan. माझं स्वतःचं महाजन अँड mahajan नावाचं यूट्यूब चॅनल आहे. याला आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा. राजकारणातील नेते आणि समाजातील गुंड यांचं नातं हिंदीतल्या म्हणीसारखं चोली दामन का साथ आहे. राजकारणातील गुन्हेगारी करण्याविषयी स्वर्गीय मुंडे साहेबांनी खूप मोठा आवाज उठवला होता. पूर्वीच्या काळी समाजात गुंड होते, राजकारणी होते, पण हे गुंड राजकारण्यांना भिवून असायचे, त्यांच्या समोर जायला भ्यायचे. राजकारणी लोकांचे सुद्धा गुंडांचे संबंध असायचे, पण तेवढे उघड उघड हे कधी संबंध नसायचे. त्यामुळे राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालं नाही. राजकारण्यांनी गुंड सांभाळणं ही वेगळी गोष्ट आहे, पण आजकालच्या काळात गुंड राजकारणी सांभाळतात अशी परिस्थिती झाली आहे. गेली दोन दिवस झाले एका गुंडाला शस्त्र परवाना कुणी दिला, नाही दिला, का दिला, याच्यावर खूप वाद चालू आहेत, स्पष्टीकरण चालू आहेत. किती दुर्दैवाची गोष्ट आहे नाही, एका गुन्हेगाराला शस्त्र परवाना दिला, त्याच्यावर स्पष्टीकरण देत फिरावं लागतंय. हे अधपतन का झालं? हे गुंड कोणी पोसले? हे गुंड राजकारण्यांनी पोसले. कारण गुंड पोसल्याशिवाय आपल्याला राजकारण करता येत नाही, आपल्याला मतदानाच्या वेळेस बूथ कॅप्चरिंग करता येत नाही, समाजात रा आपली दहशत निर्माण करता येत नाही. राजकारण्यांना लक्षात आल्यावर त्यांनी गुंड पाळायला सुरुवात केली आणि मग गुंडाच्या हे लक्षात आलं की आपल्या शिवाय या राजकारणाचं भागू शकत नाही, आपली दहशत, आपली दादागिरी असेल तरच हे राजकारण करू शकतात, हे निवडून येऊ शकतात. ज्यावेळेस गुंडाला कळालं, त्यांनी गुंडांनी या राजकारण्याला चालवायला सुरुवात केली. राजकारणच गुंड चालवत आहेत. याचं जिवंत उदाहरण आमचा बीड जिल्हा आहे. अरे स्वर्गीय मुंडे साहेबाचं जर ऐकलं असतं तर ही पाळी आज बीड जिल्ह्यात आली नसती. एका राजकीय नेत्याला विजनवासात जावं झालं लागलं नसतं. आणि दुर्दैव असं आहे की खुद्द भगवान बाच्या जन्मभूमीत दसऱ्याच्या मेळाव्यात गुंडांची फोटो झळकले जातात. सामान्य माणसाला हे गुंडाचं राजकारण कळत नाही. गुंडाचं एक राजकारण असतं. हे गुंड पैसा कमवतात आणि मग काय करतात, आपल्या गावात कोणत्याही पक्षाचा नेता आला की त्याच्या स्वागताचे भले मोठे डिजिटल लावायचे, जेसीबीने त्याच्यावर फुलं उधळायचे, मोठमोठे क्रेन आणून त्याला दोनशे किलो तीनशे किलोचे हार घालायचे, त्याचे स्वागत करायचे, त्याचे वाढदिवस साजरे करायचे. सामान्य जनतेला वाटतं बाबा काय मोठा माणूस आहे हा. मग आपल्या नेत्याचे वाढदिवस मोठमोठ्या प्रमाणात साजरे करायचे, शे दोनशे गावात सप्ते करायचे, शे दोनशे देवळाला देणग्या द्यायच्या, पाच पन्नास भंडारे घालायचे आणि आपल्याला एक सामाजिक मान्यता मिळवून द्यायची. दोन चार जणाला दवाखान्यात मदत करायची, दोन चार जणाला पोलिसात मदत करायची. पोलिसात हेच नेऊन अडकवतात आणि हेच सोडतात. हे गुंडाने एक आत्ता वापरलेली एक पद्धत आहे. आणि मग राजकारण्याला काय वाटतं, मी निवडून येतो ना, मग खाली हा काय करतो करू द्या. आणि समाजातल्या गोरगरिबाला काय वाटतं, मला तर हा दवाखान्याला पैसे देतो, हा तर मला पोलीस स्टेशनमध्ये कामाला येतो. आणि अशा पद्धतीनं हे पैसा कमवतात. काही लोक तर या पैशाच्या जोरावर प्रतिष्ठा सुद्धा कमवत आहेत. आणि दुर्दैवाने काय झालं की एका गुंडाला शस्त्र परवाना दिला का नाही याच्यावर महाराष्ट्रातले बरेच राजकीय नेते अडचणीत येऊ लागलेले आहेत. यापूर्वी सुद्धा महाराष्ट्रातला एक फार मोठा राजकारणी ज्यांनी आपल्या विमानातून जे जे हत्याकांडमधील आरोपी आणले होते त्याचा डाग अजून धुतला गेला नाही. हे असे गुंड यांना आपण सांभाळायचं, गोरगरीब जनतेवर त्यांची दहशत निर्माण करायची आणि मोठ्या मधात ते का निवडून यायचं, हे राजकारणाचा आता नवीन खेळ सुरू झाला आहे. मला वाईट या गोष्टीचं वाटतं की ज्या शस्त्र परवान्याची चर्चा होती त्या शस्त्र परवान्यामध्ये एका रामाला सांगावं लागतं की माझा मुलगा निर्दोष आहे आणि दुसऱ्या रामाकडे बोट दाखवावं लागतं की यांनी शिफारस केली म्हणून आम्ही परवाना दिला. आणि या सगळ्यांचं पाप शिरावर घेऊन आमच्या देवाभाऊला महाराष्ट्र चालवावा लागतो. मला कधी असं वाटतं की देवाभाऊ तुमच्या पोटात किती जणांचे पाप दडलेले आहेत, तुम्ही सगळ्याला आपल्या उदरात स्थान देता आणि हसतमुखानं राजकारण करता. एक विनंती आहे की अशा डागी मंत्र्याला, अशा कलंकित मंत्र्यांना दूर करा, जनता तुम्हाला कायमचं डोक्यावर घेईल. धन्यवाद.